या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sulakshmi novelty, novelty cosmetic and imitation jewellery, wholesale व रिटेलर्स. संपर्क संदीप फलके, अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव अकरा अडोतीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीनवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे लाचखोरी संदर्भातली. लाचखोर मंडलाधिकारी राठोड येवल्यात अँटी करप्शनच्या विळख्यात. आरोपी मनोहर अनिल राठोड, वय वर्ष तेहतीस, मंडलाधिकारी राजापूर याने रुपये पंचवीस हजाराची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाने कारवाई करत मंडलाधिकारी मनोहर अनिल राठोड यांच्या दिनांक एकतीस जानेवारी बुधवार रोजी मुसक्या आवळल्या. तक्रारदार हे Yeola तालुक्यातील राजापूर येथील शेतकरी असून त्यांनी विकत घेतलेल्या राजापूर येथील पंचवीस गुंठे जमिनीच्या सातबारा उतार्यावर Yeola तालुक्यात मौजे राजापूर तलाठी यांनी दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार यांच्या मालकीच्या हक्काबाबत नोंदणी घेतली होती व मंडल अधिकारी या नात्याने ती नोंद प्रमाणित करण्यासाठी राजापूर मंडल अधिकारी राठोड यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष रुपये पंचवीस हजाराची लाच मागणी केली होती. लाचेची रक्कम पंचासमक्ष Yeola येथे स्वीकार स्वीकारली गेल्याने रंगेहात पकडण्यात आली. तक्रार Yeola शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाच्या पोलीस अधीक्षका शर्मिला गार्गे वालागावकर मॅडम अप्पर पोलीस मार्गदर्शनाखाली अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस अधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस नाईक संजय ठाकरे आदींच्या कारवाईत सहभाग घेतला. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, Yeola.